समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मी आणि आमदार जयकुमार गोरे कधीही एक नाही नव्हतो आणि एकत्र येणार पण नाही. माझे राजकीय विरोधक एकमेव आमदार जयकुमार गोरे हेच असून कुणीही संभ्रमात राहू नये. कार्यकर्त्यांनी खोट्या आश्वासनाला बळी पडू नका. आम्ही दोन्ही भाऊ एकत्र आलो असतो तर मीही आमदार झालो असतो. हे एकटेच पुढे चालले आहेत, त्यामुळे आम्ही दोन्ही भाऊ एकत्र आहे ह्या खोट्या अफवा आहेत, असं प्रतिपादन शिवसेना उबाठा गटाचे नेते शेखरभाऊ गोरे यांनी औंध गटातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात व्यक्त केलं आहे. यावेळी औंध गटातील शेखरभाऊ गोरे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना शेखरभाऊ गोरे म्हणाले की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना गत वेळच्या निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं होतं. मात्र 5 वर्षात त्यांनी माझा कधीही फोन उचलला नाही किंवा कुठली कामे केली नाही. आमदार जयकुमार गोरेंची सध्या हुकुमशाही सुरू आहे. उरमोडीचं पाणी हवे असेल तर माझ्या बंगल्यावर या आणि पक्षप्रवेश करा, मग पाणी देतो अशी धारणा त्यांची आहे. पाणी कोणाच्या बापाचं नाही, पाणी गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांनी पैसे भरून घेतलेलं आहे. पाण्यावरून राजकारण थांबवा, अन्यथा महागात पडेल असा इशाराही शेखर गोरेंनी दिलाय. भाजप सरकारला संविधान बदलायचंय, पक्ष फोडून राजकारण करायचंय, घोटाळ्याबाजांना आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना पक्षात घ्यायचंय. त्यामुळे आपण सावध राहून येथील विद्यमान खासदार आणि आता आणि नोव्हेंबरच्या विधानसभा निवडणुकीत आमदार जयकुमार गोरेंना घरी बसवायचं आहे, हे लक्षात ठेवा, असं आवाहन शेखरभाऊ गोरे यांनी केलंय. यावेळी महादेव जाधव, प्रशांत सर्वगोड, वैभव मोरे महाराज आदींनी मनोगते व्यक्त केली. मेळाव्याचे सूत्रसंचालन राहुल कोळी यांनी केले. प्रास्ताविक संदीप इंगळे यांनी केले, तर आभार गणेश चव्हाण यांनी मानले. या मेळाव्यात औंध गटातील गावोगावचे आजी माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदान तुम्ही लोक मला करताय. जेवढं माण तालुक्यात स्वखर्चातनं जेवढी कामं करतो त्याच्यातले 25% जर कामं केली खटाव तालुक्यात तर कमीत कमी 50,000चं मतदान तुमच्या इथून मिळालं. मागाशी कोणतरी एक बहादर उभा राहिला होता इथं. आपले कार्यकर्ते म्हणलं कोणीतरी सोडला असेल. अरे शेखर गोरेच्या सभेत सोडाय सोपं आहे काय? सोपं आहे? कोणी पण असू दे की पुढचा कोणी पण 70,000 कोटीवाला असू दे नाही दुसरा कोणी पण असू दे. भाजप काय करतंय? 3 दिवसापूर्वी राष्ट्रवादीने 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला, आरोप केला मोदी साहेबांनी, भाजपनं आरोप केला राष्ट्रवादीवर. नंतर 3 दिवसात डेप्युटी सीएम. अरे काय चाललंय काय? तुमच्याकडे गेलं की भ्रष्टाचार खतम. ईडी लावते ती, सीबीआय लावते ती. सरकार असं स्थापन केलं. सुरुवातीला आम्ही पण मानलं ठीक आहे, शिवसेना भाजप एकत्र लढलं होतं, सामान्य लोकांनी मॅन्डेट युतीला दिलं होतं, आम्हाला मान्य आहे.
तरी पण राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर युती केली, शिंदे साहेब फुटून गेले, ठीक आहे, आम्ही मान्य केलं. तुमचं बहुमत होतं, सरकार व्यवस्थित चाललं होतं, हे विसरून जायला लागली होती लोक. पण अचानक तुम्हाला कुठली मस्ती आली, अचानक कुठली मस्ती आली की तुम्ही पवार साहेबांचा पक्ष फोडून 70,000 कोटी भ्रष्टाचार करणाऱ्याला तुम्ही तिकडे पलीकडे घेतलं. काय कारण होती हो? तुमचं हेच गुण तुम्हाला आता भविष्यात नडणार आहे आणि ते तुतारीच्या माध्यमातून नडणार आहे. तुम्हाला माहित नाही 83 वर्षाचं म्हातारं काय करतंय. मी म्हातारं म्हणतोय, तुम्ही मला जायला हे काय बोलतोय. मी पंढरपूरमध्ये गेलो होतो, एक किस्सा सांगतो, बरोबर घ्यायचं ठरलं नाही. पाठीमागच्या वेळेस काय घडलं असेल, मला मोका लावला गेला, भाजप सरकार होतं, मिशीवाल्याचं काम करायला लावलं, मला सांगितलं भाजपचे उमेदवार देऊ, पण त्यांचं दोघांचं जयकुमारचं आणि फडणवीस साहेब ठरलं होतं, याला फक्त फसवायचा. पण आता ह्यावेळेस फसवायचा विषयच येत नाही, अगोदर सगळं क्लिअर करून घेतलं, त्यामुळे अजिबात घाबरू नका. परत एकदा सांगतो की आपल्याबरोबर उमेदवार नाही, पण उमेदवार नसताना तुम्ही सभा त्या प्रचंड लोक तुम्ही दिसताय, ते तिथं उमेदवार पाहतोय आणि पवार साहेब पण बघतात आणि आपलं उद्धव साहेब पण बघतात. कारण संध्याकाळी हे सगळे फोटो साहेबांना जातात, पवार साहेबांना जातात, आपल्या उद्धव साहेबांना जातात आणि उमेदवार दररोज बघतो. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. तुम्हाला माहित असेल 2014ला आपण पाठिंबा दिला होता विजयसिंह मोहिते पाटलांना. विजयसिंह मोहिते पाटील खासदार झाल्यानंतर कमीत कमी त्यांनी प्रत्येक गावात एक पिकअप शेड असेल, हा मास्क असेल, प्रत्येक गावात काय ना काय काम केलं होतं. पण ह्या बाजाराने 1 रुपयाचं काम केलं नाही. म्हणून मी त्या दिवशी मेळाव्यात म्हणलो होतो, बंटी एक आणि बबली एक आहे, म्हणजे मिशीवाला बंटी, दाढीवाला बबली. पहिला मिशीवाल्याला घालवूया, पहिला 7 तारखेला मिशीवाल्याला घालवूया आणि नोव्हेंबर मध्ये दाढीवाल्याला घालवूया. घालवायचं ना, कमळाला घालवायचं ना 7 तारखेला, आणि नोव्हेंबर मध्ये कुणाला घालवायचं? जोरात बोला. आपण सगळ्यांनी मला बोलायची संधी दिली. कोणी आपल्याकडे ऍक्टर नाही, गोविंदा नाही, राणी मुखर्जी नाही, कोणीच नसताना पण तुम्ही एवढी मोठी गर्दी केली. फक्त शेखर गोरेकडे बघून तुम्ही गर्दी केली. मी मनापासून आपले आभार मानतो. परत एकदा आपल्याला विनंती करतो, हे थांबा जरा. परत एकदा आपल्याला विनंती करतो, 7 तारखेला एक वेळ चुकून 100% आपल्याला मतदान करायचंय तुतारीला. पण एक वेळ चुकून, हे बाळा थांबणार रे बाळा, बाळ लयच घुमायला लागलं. तुतारीला चुकून इकडं तिकडं शिक्का खाली गेला किंवा बटन दाबायचं राहिलं तर दुसरीकडे कुठं पण द्यायचं, कमळाला देऊ नका. आणि परत एकदा विनंती करतो, 7 तारखेला कमळाला इथनं घालवायचं आपल्याला आणि तुतारीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताने.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, औंध.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.